फडणवीस साहेब एकीकडे कर्जमाफीची घोषणा करतात तर दुसरीकडे हे मंत्री आहेत जे असे वक्तव्य करतात. शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही, त्यामुळे हे थांबवा, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
मंत्री आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असेल, नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला ऐकू, मी तर फोडणारच भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही. अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केले आठ हजार रुपये. लाज वाटते? सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं, तुम्ही कापूस आयात केला. धानाले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, केळा केळीले भाव नाही, संत्राले भाव नाही. संत्रा पहा काय असतं, काय हाल आहे तर. मुख्यमंत्री आमच्या ढुंगणाखाली पाचशे जवळ राहतं आणि रोज संत्र्याचे बगीचे तुटते. एक साधी व्हिजिट, एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही. कापूसवाला मेला, कांदावाला मेला, द्राक्षवाला मेला, कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला. मग तुम्हीच इकडे नालायकी करायचे ना, तुम्हीच खिपलं काढायचे, आम्ही सहन करणार नाही. आम्ही तर म्हणतो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे. सडेतोड उत्तर द्या, काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ.